एका क्लायंटने एक व्हिडिओ पाठवला. त्या व्हिडिओमध्ये एक अंकतज्ञ सांगत होता की रात्री झोपताना उशाशी डस्टबिन, झाडू, पोछा अशा वस्तू ठेवा आणि सकाळी उठल्या उठल्या त्यांचं दर्शन घ्या. क्लायंटचा प्रश्न असा होता की हे जे सांगितलंय ते बरोबर आहे का, आणि नसेल तर कोणत्या वस्तूंचं दर्शन सकाळी उठल्यानंतर घ्यायला हवं. बघा, एखादं धर्मशास्त्रीय किंवा वास्तुशास्त्रीय स्टेटमेंट असेल तर ते बरोबर आहे किंवा नाही हे तपासण्याचा सोपा मार्ग म्हणजे त्या स्टेटमेंटला पुष्टी म्हणून एखाद्या ग्रंथाचा दाखला दिलाय किंवा नाही हे बघणं. समजा दाखला दिला असेल तर ते स्टेटमेंट स्वीकारायलाच हवं, कारण ग्रंथांची समीक्षा होत नाही. पण जर स्टेटमेंट दिलं नसेल आणि पुष्टी म्हणून स्वतःचाच काहीतरी युक्तिवाद सांगितला असेल, मैंने ऐसा देखा है वगैरे, तर ते झालं तर्कटशास्त्र आणि अशा तर्कटांना डस्टबिनमध्ये फेकून द्यायला हवं. कुणी उठतं काहीही सांगतं आणि तुम्ही लोक पण असो. आता प्रश्नाचा दुसरा पार्ट, सकाळी उठल्यानंतर कोणत्या वस्तूंचं दर्शन घ्यावं? ग्रंथाचा दाखला देतो. भावप्रकाश हा आयुर्वेदातला एक श्रेष्ठ ग्रंथ आहे. त्याचं पाचवं प्रकरण आहे दिनचर्यादी. त्या प्रकरणातला एका श्लोकाचा थोडासा पाठ वाचून दाखवतो. दध्याज्या दर्श सिद्धार्थ बिल्वगोरोचन स्त्रजाम दर्शनम स्पर्शनं कार्यम प्रबुद्धेन शुभावहम. श्लोकाचा अर्थ असा की स्वतःच्या आयुष्याच्या रक्षणासाठी प्रत्येकानं सकाळी लवकर उठावं आणि उठल्यानंतर दही, तूप म्हणजे देशी गाईचं साजूक तूप, गोरोचन, पिवळी मोहरी, आरसा, पुष्पमाला किंवा फूल आणि बेल या सात वस्तूंचं दर्शन घ्यावं, त्यांना स्पर्श करावा, कारण त्या शुभकारक आहेत. आता असं करता येईल की दोन चार बरण्या घ्या काचेच्या किंवा छोट्या बॉटल घ्या. एकीमध्ये देशी गाईचं साजूक तूप भरा, दुसरीमध्ये पिवळी मोहरी भरा, एक छोटासा वाडगा घ्या काचेचा, त्यामध्ये चम्मचभर दही घ्या, एक छोटा मिरर घ्या, पोर्टेबल मिरर, आणि या वस्तू झोपण्यापूर्वी बेडच्या आजूबाजूला कुठेतरी ठेवा. आणि सकाळी उठल्यानंतर ज्या तुमच्या प्राथमिक क्रिया आहेत, म्हणजे विष्णूचं स्मरण असेल, तळहाताचं दर्शन असेल, भूमीला वंदन असेल, तर या क्रिया पार पडल्यानंतर या वस्तूंचं दर्शन घ्या, त्यांना स्पर्श करा. खिडकीकडे नजर मारा. खिडकीत तुमची फुलझाडं असतील तर फुलांचं दर्शन घ्या, नसतील तर समोरच्या बिल्डिंगकडे नजर मारा, तिथे कुणाच्या गॅलरीमध्ये फुलं फुललेली असतील. सोसायटीच्या आवारात नजर मारा, बेलाचं झाड असेल तर त्याचं दर्शन घ्या. किंवा फुलं आणि बेलाची पानं तुम्हाला विकत आणता येतील आणि बेलाच्या पानांना शिळेपणाचा दोष पण लागत नाही, त्याच्यामुळे खराब होईपर्यंत ती वापरता येतील. अशा प्रकारे तुमच्या सोयीप्रमाणे उन्नीस बीस करून हा कार्यक्रम तुम्हाला राबवता येईल. आता जी मंडळी व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकतात ते म्हणणार की मास्टर तुम्ही गोरोचन विसरलात.
तर विसरलो नाही, मागे ठेवला. त्याला कारण असं की सांप्रतच्या काळात शुद्ध गोरोचन, खराखुरा गोरोचन मिळणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे आणि उगीच मृगजळाच्या मागे धावण्यात काही अर्थ नाही. गोरोचनाला पर्याय म्हणून दोन वस्तू माझ्या बुद्धीला सुचल्या, त्या सांगतो. एक, देशी गाईची शेणी किंवा गोवरी घ्या आणि ती काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. गोरोचनाऐवजी तिला सप्तवस्तूंमध्ये तुम्हाला ॲड करता येईल, कारण गोमय वस्ते लक्ष्मी हे धर्मवचन आहे. किंवा बाजारात गाय वासरूच्या मूर्ती मिळतात, काच, धातू, पोर्सेलिन किंवा मातीची मूर्ती खरेदी करा आणि तिला सप्तवस्तूंमध्ये गोरोचनाऐवजी ॲड करा. राधे राधे.